हॅलो.
हॅलो.
नमस्ते.
नमस्कार.
हां, मी निलेश शिंदे बोलतोय, गोपाल तंत्रज्ञान.
बोला ना.
हां, ते सत्व.
हा, दुग्धसत्व आणि हो आपलं वापरलं ना.
हो हो हो. कसे रिझल्ट आले त्याचे?
फॅट दुग्धसत्व जे आहे.
हा हो, दुग्ध किती दुधामध्ये कशी वाढ झाली काय?
दुधामध्ये वाढ पण झाली.
ओके.
आणि ॲटोमॅटिक फॅट पण वाढली होती.
फॅट पण वाढलेली. ओके, ती दोन्ही एकत्रच दिलेले ना देताना?
हो. हो, देताना दोन्ही एकत्र दिली.
ओके ओके हां, फॅट प्लस आणि दुग्धसत्व.
दुग्धसत्व.
राईट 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 बरोबर. ते एक दुधासाठी आणि एक फॅटसाठी असं काम करत होतं ना? किती दिवस डोस दिला तरी?
ते दुग्धसत्वाची महिनाभर पुरली आहे.
तीन जनावरांना, किती जनावरांना दिलेला तरी?
तीन जनावरांना.
बरोबर बरोबर. तर दुधाच्या प्रमाणात किती वाढलं? हॅलो.
एक लिटर प्लस होतो.
हां,
एक लिटर प्लस.
एक लिटर प्लस गेलेले सगळे.
हो.
ओके ओके, ठीक आहे. आणि फॅटमध्ये किती पॉईंटपर्यंत वाढ झालेली काय?
फॅटमध्ये झाली चार ते पाच पॉईंटपर्यंत.
चार पॉईंट चार पाच पॉईंटपर्यंत वाढलेला.
हो.
ठीक आहे, म्हणजे अर्धा अर्धा पॉईंटपर्यंत वाढलेला जवळजवळ फॅट.
हो हो.
ओके ओके, ठीक आहे, चांगली गोष्ट आहे. ओके, आपण कुठून बोलता?
आर्वी आर्वी.
हां,
आर्वी.
आर्वी, वर्धा जिल्हा.
वर्धा जिल्हा.
ओके ओके. आता कन्सिस्टन्सी आहे का रिझल्टमध्ये?
हां.
म्हणजे रिझल्टमध्ये कन्सिस्टन्सी आहे का?
हो.
म्हणजे मागच्या महिन्यात दिलेलं मला वाटतं, आता देऊन एक झालं असेल पंचवीस तीस पंचवीस एक दिवस झाले असतील आतापर्यंत.
हो हो हो.
बरोबर का? ठीक आहे, म्हणजे कन्सिस्टन्सी महत्वाची आहे म्हणून म्हटलं.
आहे ना.
ओके ओके, नाही का. आणि असं पण कसं आहे, त्याचा काही जास्त तुम्हाला कॉस्ट पण जात नाही आहे दुग्धसत्वाचा.
नाही नाही. हो.
दीड दीडशे रुपये प्रति महिना येतो तुम्हाला एका जनावराला, कारण आपण कसं देताना किट तीन जनावरांचं देतो ना.
हो.
बरोबर बरोबर, ठीक आहे ठीक आहे. यासाठीच मी कॉल केलेला, रिझल्ट कसे भेटले तुमचा.
पुन्हा मला बोलायचं होतं पण ते लक्षात नाही आलं माझ्या.
हो हो हो.
थोडं शेतीचं काम वगैरे होतं.
हां हां हां. आता पाठवायचं आहे का तुम्हाला?
हो, मी सांगतोच तुम्हाला.
चालेल चालेल, मग करा ना करा.
कॉल करतो ना.
हो चालेल.
हो.
ओके ओके, ठीक आहे, ठेवू का?
ठीक आहे.
ओके ओके, धन्यवाद.